नमस्कार, सध्या मार्केटमध्ये खूप आलेत पहा अननस, म्हणून आज आपण पाहूया बनवूयात अननसचा ज्यूस. हा आंबट गोड ज्यूस बनतो फक्त दोन पदार्थ वापरून. ज्यूस आवडला तर नक्कीच कमेंट करून कळवा आणि ही बनवून पहा. सर्वात पहिले मी अननसची साल काढून घेतली आहे आणि अननस कट करून घेतला आहे. पहा, छोटे छोटे पीस केलेले आहेत मी. त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एक अर्धा वाटी साखर घातली, अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. मिक्सरमध्ये त्याला थोडं जास्त वेळ फिरवून घ्यायचं. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पहा, मी 1 ते 1.5 ग्लास पाणी मिक्स केलेले आहे. परत त्याला एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे माझा ज्यूस तयार झालेला आहे. याला आता आपण गाळून घेऊयात. गाळायला थोडा वेळ लागतो पण ठीक आहे, गाळून घ्यायचं याला व्यवस्थित. आणि हा आपला ज्यूस गाळून तयार आहे. आणि हे पहा, आपला ज्यूस एकदम छान असा गोड आंबट ज्यूस तयार झालेला आहे. हा आपला ज्यूस ज्यूस सेंटरमधल्यापेक्षाही खूप छान झालेला आहे आणि माझ्या मिस्टरांना तर हा ज्यूस खूपच आवडला. तर तुम्हालाही आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.